थांबा थांबा थांबा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
लक्ष द्या, आपला जो उद्देश आहे तो उद्देश इथं पण आपण आलोय.
ऐका, थांबा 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 थांबा, ऐका, शांत राहा, शांत राहा.
आपला जो उद्देश आहे शासनाला जागा करण्याचा, बरोबर आहे, तो सुद्धा तुम्ही केला आहे, बरोबर आहे. तिथं पण तुम्ही आलात, तिथनं हा भाग वेगळा होतो. आता जालन्याला पण दंगा जोरात चालू झाला तिकडे, हा हिंगोलीला, नांदेडला बऱ्याच ठिकाणी आंदोलन आपलं सुरू आहे, असंच चालू आहे, बरोबर आहे. तुमची तीव्रता शासनाला कळालेली आहे. मी म्हात्रे साहेबांशी आत्ताच बोललोय.
थांबा, बोलू नका, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
म्हात्रे सरांनी ऐका, म्हात्रे सरांनी सांगितलेलं आहे की आहे तिथून परत जाऊन मंडपात बसा. हा जर नाही आपण मैदान ऐका,
जोपर्यंत ठोस निर्णय तोपर्यंत इथून हटणार सर. इथून नाही, आम्हाला पलीकडे नका जाऊ दे, आम्ही इथं बसणार ना.
नाही ऐका की, ऐका ऐका सर सर ऐका की सर सर ऐका ऐका
बसणार आहे, उन्हात बसणार आहे आम्ही, उन्हात बसणार आहे, उन्हात.
नाही नाही,
ऐका हो ऐका मॅडम,
ऐका, एक मिनिट.
बघा तिथं बसलं तर त्यांना पण काय फरक पडणार नाही, परंतु आपल्याला फरक पडणार आहे का? की ऊन एवढं जोरात आहे, माझ्यासारख्याला तर काय सहन होणार नाही, कारण डोक्यावर आमचे केस नाही,
डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य पण करता हे पण लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं.
बरोबर आहे. आता त्यांनी एवढी एक लक्षात घ्या, त्यांनी सहकार्य केले ना,
नाही, फक्त
नाही सहकार्य केलं.
आता माझी विनंती काय की मंडपात जाऊन बसूया आपण.
एक महत्वाचं ऐका, या महिला आपल्या आई बहिणी आहेत, कोणी कपडे इथं काढायचे नाहीत, हे चुकीचं आहे तुमचं.
हो नाही नाही
आपण सर आहे लोकांना, कोणी कपडे घाला, काय करायचं आंदोलन
नाही नाही ठीक आहे, तो आंदोलनाचा एक भाग होता, तो आंदोलनाचा भाग होता.
काय हा ठीक आहे, पण असं तर मैदानात चालत नाही, घाला ते महिला असं नाही मग
चला.
आता ऐकतो तुमचं, आम्ही जातो परत. आता आम्ही ऐकतो तुमचं, तुमचा मान ठेवतो. त्या दिवशी पण आम्ही आलो, तुम्ही बोललात तोंडाला काळा लावलेलं तेव्हा तुम्ही जा परत, आम्ही गेलो. आताही तुमचा मान ठेवतोय आम्ही, पण संध्याकाळपर्यंत आम्हाला काही मिळालं नाही तर आम्ही हटणार नाही.
नाही नाही ऐका मॅडम, अहो ऐका मॅडम, हा नंतर ऐका, मी काय सांगतोय, त्यांना आपण जायचं नाही ना, आपण आपलं काम करायचं आहे ना.
ठीक आहे, बघू ना तुमचं तुम्ही काम करा.
आम्ही हटणार नाही बरं का, पाचच्या नंतर सुद्धा आम्ही हटणार हटणार नाही जोपर्यंत झालीच पाहिजे.
ऐका साहेब, बरोबर, जर आम्ही इथे बसलो एवढंच
पाहिजे.
अधिवेशन संपल्यानंतर
झालाच पाहिजे.
सगळं
झालीच पाहिजे.
उद्या ऊन पण आम्ही थांबत नाही.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थांबा, थांबा. एक मिनिट, माझ्या महिला भगिनी लक्षात घ्या, आपल्याला पोलीस प्रशासन नेहमी सहकार्य करते, याच्या अगोदरही केलेलं आहे आणि आता पण करत आहेत.